नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. तिवसा तालुक्यातील सुजातपूर येथील शेतकरी दयाराम राठोड यांनी सततच्या पावसामुळे झालेल्या शेतीच्या नुकसानीकडे शासन दुर्लक्ष करत असल्याच्या निषेधार्थ एक आगळावेगळा मार्ग अवलंबला आहे. तिवसा तालुक्यातील दयाराम राठोड यांच्या शेतातील संपूर्ण सोयाबीन पीक पावसामुळे नष्ट झालं आहे. वारंवार अर्ज करूनही किंवा कोणतीही मदत किंवा पंचनामा न झाल्याने संतापलेल्या राठोड यांनी रोटावेटर फिरविण्याच्या कार्यक्रमाची बाकायदा निमंत्रण पत्रिका छापून गावात वाटप केलं. कृषी अधिकाऱ्यांना सुद्धा या पत्रिका पोहोचविण्यात आल्या होत्या. एवढेच नाही तर आज कार्यक्रमाच्या दिवशी शेतावर येणाऱ्या प्रत्येकाला अल्पोहाराची व्यवस्था सुद्धा करण्यात आली होती. त्या निमंत्रण पत्रिकेत त्यांनी पीक नष्ट करण्याचा समारंभ असल्याचं नमूद केलं आणि शेतात रोटावेटर फिरवून शेतीतलं उरलेलं पीकही नष्ट केलं. याचबरोबर त्यांनी शेतात बकऱ्या व मेंढ्या मेंढ्यांना चारून शेवटचं शेतमालही संपवून टाकलं. हा निषेध केवळ वैयक्तिक नसून शासनाच्या निष्क्रियतेविरोधात शेतकऱ्यांचा वाढता आक्रोश दर्शविणारा आहे. शेतकऱ्यांच्या या अनोख्या कृतीमुळे स्थानिक प्रशासनासह परिसरात एकच खळबळ उडाली आहे. शासनाने तातडीने दखल घेऊन शेतकऱ्यांना मदत करावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. तर बघा याबाबत तहसीलदार मयूर कडसे काय म्हणाले ते बघा. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, तिवसा येथून आमचे प्रतिनिधी सुनील घोरमाडे.
एम बी न्यूज महाराष्ट्र बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी तिवसा तालुका प्रतिनिधी सुनील घोरमाळे. आज आपण इथे आलेलो आहे शेंदोळा बुजुर्ग इथे तिवसा तालुक्यातील सुजातपूर मौजा शेतशिवारामध्ये. आ, त्यांनी दोन चार दिवसा दोन तीन दिवसा अगोदर जाहीर निमंत्रण दिले होते. प्रशासकीय अधिकारी सर्वांनाच दिले दिले होते. आज त्यांनी घटस्थापनेच्या मुहूर्तावर अ, इथे शेतशिवारात अ, क- कार्यक्रम ठेवला होता रोटॅटर करण्याचा, मेंढर चारण्याचा सोयाबीनमध्ये. आपण त्यांच्यापासून माहिती जाणून घेऊया. काय सांगाल आजच्या कार्यक्रमाबद्दल?
आजच्या कार्यक्रमाबद्दल एवढं सांगणं आहे की माझं प्रशासनाचं मी अक्षरशः माझ्या वतीने व आमच्या गावाच्या वतीने निश्चित नोंदवतो, कारण आम्ही प्रशासनाला वारंवार सांगून सुद्धा आणि निमंत्रण पत्रिका देऊन सुद्धा की आमच्या दुखोट्यामध्ये तुम्ही यावं व आमच्या दुखोट्यामध्ये सामील व्हावं हे सांगून सुद्धा एकोणीस तारखेपासून तर बावीस तारखेपर्यंत आमचं सांत्वन करण्याकरिता कोणी प्रशासनाचा माणूस आमच्या बांधापर्यंत आलेला नाही आहे.
तुमचं म्हणण्याचा अर्थ आहे का बाबा शेतकरीच्या दुःखात सामील होऊ शकत नाही, मग शेतकरी आत्महत्या झाल्यावर तुम्ही यान काय, असं तुमचं म्हणण्याचा अर्थ आहे काय?
शंभर टक्के माझं म्हणण्याचा तोच अर्थ आहे की शासनाकडून शेतकऱ्याची अक्षरशः थट्टा घेत आहे. याला सर्वस्वी आत्महत्या जे वाढलेल्या शेतकऱ्यांची याला सर्वस्वी जबाबदार शासन व प्रशासन आहे.
काय सांगाल?
माझ मी एक अल्पभूधारक शेतकरी. माझं जे आहे माझं तर गेलंच, पण पुऱ्या गावाचं गेलं आहे. आता त्याच्यामुळं आम्ही माझं जे झालं आहे असंच पुऱ्या याचं झालं आहे. आणि एवढं कर्ज काढून असं करून तसं करून आम्ही आता हे उभी केली ती शेती आता पुरीची पुरीच गेली. आणि याच्यासाठी आता पुढचा पर्याय का आहे? आणि एक तर शा शासनाले सांगितलं वरतूनच आता आहे त्याच्या बांधावर जा, पण कोणताच शासन आमच्या बांधापर्यंत आला नाही. आणि नाही आला पटवारी, नाही आले ते आपले काय म्हणते कृषी. आणि एवढं होऊनही मग आता एवढं मोठं दिलं तुम्हाला, तिथंही नाही आली येऊ शकत, तर मग आमच्या मैतावर यान का तुम्ही? मैतावर येत असाल तर ये जा आमच्यावर, म्हणजे सात्वन कराले. दुसरं काय राहिलं आमचं आता मग? याच्या पड्याला काय बोलायचं आम आम्हाला? अरे काही नाही राहिलं तरी तुम्हाला जाग नाही आहे, कोणता अधिकारी नाही आहे, कोणता काहीच नाही आहे. त्याच्यापेक्षा मयत झाल्यावरच यांना तुम्ही आमचं सात्वन कराले. नाही पक्षवाले आले, नाही विरोधकवाले आले, नाही कोणीच आले आमच्या बांधावर. मग आम्ही कसं जगायचं? फक्त व्होटिंगसाठीच येता का तुम्ही आमच्या दरवाजावर?
आता हे बे अति पावसाळ्यामुळं आमच्या इथलं जे नुकसान म्हणजे शेतीचं नुकसान झालं, ते शेतीचं खूप खूप सारं पाणी जमा झालं, त्याच्यामुळं सोयाबीनवर बर सोयाबीनची मूळ कुजून सोयाबीन पूर्ण वाया गेली. आमचं मुख्य मुख्य पीक म्हणजे सोयाबीन, ज्याच्यामुळं आम्ही समोरचं पुरतं आर्थिक जेवढं काही आर हे अर्थव्यवस्था घराची अर्थव्यवस्था ते या सोयाबीनवर अवलंबून असते. याच्याच भरोश्यावर आमची दिवाळी, दसरा यासारखे मोठमोठे सण आम्ही साजरे करतो. आता हेच पीक गेल्यानंतर आता आमच्याजवळ काहीच उरलं नाही. तू पराठी प पराठी ते जाण्यासारखीच आहे, तुरईच गेलेलीच आहे आणि सोयाबीन तर सर सरळ तुम्ही पाहिलीच आहे, आता सोयाबीन त्याच ह्याच्यात गेले. त्याच्यामुळं आता क्रॉ जे क्रॉप लोन उचलून जे आम्ही शेती उभी केली होती त्याच्या ते ते परा म्हणजे क्रॉप लोन भरासाठी पैसे शिल्लक राहणार नाही. दुसऱ्या पिकाचे दुसऱ्या पिकाची व्यवस्था जर या पिकावर आम्ही दुसरं पीक पेरत असतो तर दुसरं पीक हेच पीक गेल्यानंतर दुसऱ्या पिकाची उभारणी कशी करायची हाही एक मोठा प्रश्न आमच्यासमोर उभा राहते. मुलं शिक्षणाचे आहे आणि पुढच्या वर्षी तर त्यांचं म्हणजे शिक्षणासाठी कुठून अर्थ पैसा उभा करायचा हे एक हा एक मोठा प्रश्न आमच्यासमोर उभा राहते. आता याच्यात सर्व केल्यानंतर कोणी कृषी कृषी सहाय्यक, कृषी अधिकारी, तर तहसीलदार, तहसीलमधून आता महसूलमधला पटवारी साहेब हे कोणी आमच्या शेतापर्यंत पाहणी करासाठी सुद्धा यायला तयार नाही आहे.
पण ते त्या जागेवर बसून कागदोपत्री ते काय अहवाल तयार करून ते पा- जो पाठवला असेल तो पाठवला त्यांनी, पण शेतातली अक्षर म्हणजे ॲक्च्युअल जी परिस्थिती आहे ते कोणीच पाहायला तयार नाही आहे. आता याच्यात स- ज- जो आमचा पूर्ण जो बारा महिन्याचा जो अर्थव्यवस्था याच्यावर आहे ते पूर्ण ढासाळून गेली आहे. बस आता स- सरकारने याच्यावर एक आम्हाला जे जे काही मदत करायची आहे भरीव मदत आम्हाला याच्यावर सरकारने करावी, एवढीच आमची इच्छा आहे.
नमस्कार, एम बी न्यूज महाराष्ट्रातील बातमीपत्रामधून मंगेश बोबडे बोलत आहे. नमस्कार, तिवसामधून तहसीलदार साहेब बोलताय ना?
नमस्कार दादा. हां, बोलतोय.
साहेब, जो आज प्रकार घडलेला आहे तिवसा तालुक्यात, ते रोटारोटर फिरवलं शेतकऱ्यांनी आणि संपूर्णपणे शेतीतलं उत्पन्न जे सोयाबीन होते ते पूर्णपणे काढून टाकलं रोटा रोटारोटरने, याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया राहील?
ॲक्च्युली त्या शेतकरी बांधवाच्या बद्दल आम्हाला संवेदनाच आहे, त्याचं नुकसान झालेलं आहे हे आम्ही अ, कबूल करतोच. परंतु त्यांचं जे म्हणणं आहे की इथे कोणीच मला यंत्रणा भेटायला नाही आली किंवा माझ्या शेताची पाहणी नाही झाली, त्याच्यामुळे मी हे करतोय, तर ते त्याचं पूर्णपणे ते निराधार आहे आरोप. कारण अ, मी तहस तहसीलदार म्हणून जेव्हा तलाठी आणि यांना संपर्क केला तर तलाट्यांसोबत तलाठी ऑलरेडी त्याच्याकडे भेटा द्यायला गेले होते, त्याचं यादीत नाव घेतलेलं आहे.
अच्छा.
आणि कृषी सहाय्यक जे आहेत ते कृषी सहाय्यक दोन वेळेस त्याच्याकडे भेटायला त्याच्या शेतात गेले होते.
अच्छा.
त्याचे जिओ टॅग फोटोसुद्धा आहेत उपलब्ध.
अच्छा अच्छा.
आणि आता तलाट्यांकडून जी रेकॉर्डिंग आहे त्याच्यातही तलाट्यांच्या समोर ते कबूलही करतात. इवन ज्यावेळेस ते त्यांनी काय केलं, गुरुवारी डायरेक्ट पत्रिका छापली, म्हणजे सहसा हां येस.
हा, ते पत्रिका त्यांनी व्हायरल केली आणि पत्रिका व्हायरल करून त्यांनी तुम्हाला आमंत्रण पण सुद्धा दिलं आहे शासकीय अधिकारी वगैरेंना, आणि चक्क ते सर्व हे करत असताना तुमच्या समोरच बा आम्ही ह्या प्र उपक्रम करू अशी शेतकऱ्यांना तुम्हाला एक पत्रिकेद्वारे निमंत्रण पत्रिकेद्वारे कळवलं पण होते, काय सांगाल?
हो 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 तेच म्हणजे ॲक्च्युली आता क एखाद्या समजा शेतकरी बांधवाचं नुकसान झालं, त्याचं जर कोणी पंचनामा नाही झाला तर तो तलाट्याला भेटतो का तिथून मंडळ अधिकारी किंवा तहसीलदार, त्यापैकी काही न करता ते सरळ त्यांनी गुरुवारी प पत्रिका छापली, ती व्हायरल केली. नंतर ते दुसऱ्या दिवशी एकोणीस तारखेला आमच्या महाराजस्व कॅम्पमध्ये आले. तिथे मीही उपस्थित होतो आणि आमचे एस डी ओ साहेबही होते, दराडे साहेब. तर माननीय एस डी ओ साहेबांनी सुद्धा त्याला समजून सांगितलं की तुझं नाव यादीत घेतलेलं आहे, मग आता काय अडचण आहे, म्हणजे तुला मदत आता समजा शासनाकडून ज्यावेळेस मदत जाहीर होईल तेव्हा तुला मदत मिळेलच.
अच्छा.
आणि मेन म्हणजे आता त्याचा असा त्याचा आक्षेप काय आहे हे पण आम्हाला कळायला मार्ग नाही की त्याला आम्ही सांग
म्हणजे सांगायचा विषय, तुम्ही त्यांचा श शेतातील सगळं शेत शेतशिवारात त्याचा पंचनामा केला होता का?
केलेलं आहे त्याचा पंचनामा केला आहे, त्याला क्षेत्र म्हणजे त्याचं हेही दाखवलं की तुझं नाव घेतलेलं आहे आणि शासनाकडून अजून मदत जाहीर नाही झाली, शासनाकडून मदत ज्यावेळेस जाहीर होईल तेव्हा त्याचं नाव म्हणजे त्याला मदत मिळणारच आहे.
म्हणजे शासकीय शासनाने जेव्हा तलाठ्यांनी जेव्हा पंचनामा केले तेव्हा त्यांचं त्यामध्ये यादीवर नाव उतरलं होतं का?
हे हे आहे ना, आहे ना. म्हणजे आपण जे जवळपास बारा हजार हेक्टरचं क्षेत्र कळवलेलं आहे, त्यात पंधरा हजार शेतकरी बांधव आहेत आपले, जे नुकसानग्रस्त आहे जवळपास.
ओके.
तर त्यामध्ये यांचं नाव आहे हे त्यांना माहिती आहे ना, तो ते स्वतः कबूलही करतात आमच्या याच्यासमोर. मलाही ते काल म्हणजे एकोणीस तारखेला आले तर ते बोलले की नाही हो मला माहिती आहे तुम्ही घेतलंय, पण म्हणे साहेब आता मग मी शेवटी मग आता मी काही बोलू शकत नाही.
हं.
पण मग त्यांना म्हटलं साहेब तुम्हाला सगळं माहिती आहे, मग हा अट्टाहास सोडावा म्हटलं. आणि असं नाही की त्यांचं मदतीमधून नाव वगळलंय की आता शासनाकडून मदत जाहीर झाल्यानंतर त्यांना मदत मिळणारच आहे.
म्हणजे आज त्यांनी संपूर्ण शेत रोटावेटरने पूर्ण काढून टाकलेलं आहे. सो एकंदरीत म्हणतो सोयाबीन, बरोबर ना? सोयाबीन होतं ना?
हं, हं. हो हो सोयाबीन होतं.
तर मग आज त्यांचं जे नुकसान झालेलं आहे साहेब एवढं मोठं, आणि त्या नुकसानाची भरपाई त्यांना संपूर्णपणे मिळणार की का का काही प्रमाणात मिळणार, जे सर सरसकट मिळणार त्याप्रमाणे काय सांगाल?
हं, हं, हं. नाही, ॲक्च्युली काय आहे की आता शासनाचा जो दोन हजार तेवीसचा जी आर आहे त्याच्यामध्ये दोन हेक्टरपर्यंत आपण मदत त्यांना देत असतो शासकीय नियमानुसार. त्याच्यामुळे त्या नियमामध्ये त्यांना मदत मिळेल पूर्ण.
म्हणजे जो नियम आहे तो शासन शासनाच्या नुसार, त्या जी आर नुसार त्यांना मदत मिळेल, बरोबर आहे.
हो हो दोन हजार तेवीसचा जी आर आहे त्याच्यानुसार त्याला मिळेल. हो हो हो.
धन्यवाद साहेब, तुम्ही एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्र बातमीपत्राला दोन शब्दाची प्रतिक्रिया दिल्याबद्दल धन्यवाद.
Sir thank you. Thank you thank you.